उर्वरित तीन टप्प्यातल्या मतदानासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभांचा धडाका सुरू आहे. पंतप्रधान आज उत्तर प्रदेशात तीन तर महाराष्ट्रात एक अशा चार प्रचारसभांना संबोधित करतील. सर्वात पहिल्यांदा ते उत्तर प्रदेशच्या बाराबंकी इथे प्रचारसभा घेतील. त्यानंतर ते फतेहपूर आणि हमीदपूर इथे प्रचारसभांना संबोधित करतील. त्यानंतर पंतप्रधानांची दादरच्या शिवाजी पार्क इथे सभा होणार आहे. पंतप्रधानांसह भाजपाचे इतर स्टार प्रचारकही उत्तर प्रदेशच्या प्रचाराच्या रणधुमाळीत उतरले आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज उत्तर प्रदेश, ओदिशा आणि झारखंडमध्ये प्रचारसभा आणि रॅली घेतील. सर्वप्रथम अमित शहा उत्तर प्रदेशातल्या अमेठी इथल्या भाजपा उमेदवार स्मृती इराणी यांच्या प्रचारासाठी सभा घेतील. त्यानंतर ते ओदिशामध्ये प्रचारसभा आणि त्यानंतर झारखंडमध्ये रॅली करतील. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज उत्तर प्रदेशाच्या बलिया इथे प्रचारसभा घेतील. तर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आज ओदिशाच्या काटाबांजी इथे प्रचारसभा घेतील. सत्ताधारी पक्षासह विरोधी पक्षही आघाडीवर आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सपा अध्यक्ष अखिलेश यादव आज अमेठी आणि रायबरेली इथे संयुक्त रॅली घेतील. तर काँग्रेसच्या महासचिव प्रियांका गांधी फतेहपूर इथे प्रचारसभा करतील. राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत देखील या सभेला उपस्थित राहतील. आपचे संयोजक अरविंद केजरीवाल आज पंजाबच्या अमृतसर इथून आपल्या प्रचाराला सुरुवात करतील. राज्यातही विविध पक्षांचे नेते प्रचारसभा, प्रभात फेऱ्या आणि बैठका घेऊन मतदारांना आवाहन करत आहेत. महाविकास आघाडीतर्फे मुंबईत BKC इथल्या मैदानावर प्रचारसभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत.